केशव न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी अनिस अहमद पवार. ठळक बातम्या. उत्तर प्रदेशातील कानपूर येथील रावतपूर पोलीस ठाण्यात दाखल खोटा गुन्हा परत घेऊन दोषी पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी हिंगोली येथील तहरीक लब्बैक या रसुलुल्लाह या धार्मिक संघटनेसह व सकल मुस्लिम समाजा बांधवांच्या वतीने 24 सप्टेंबर बुधवारी पेन्शनपुरा येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून त्यांच्यामार्फत राष्ट्रपती यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. उत्तर प्रदेश राज्यातील कानपूर जिल्ह्यात सय्यदनगर येथील युवकांनी ईद साजरी करण्यासाठी मिरवणुकीत सहभाग असलेले लोकांसाठी पाणी व अल्पाहार वाटप करीत होते. सदर टेंटवर I love Mohammed असे फलक पोलीस प्रशासनाच्या पूर्वी परवानगीने लावण्यात आले होते. काही पोलीस अधिकाऱ्यांनी परिसरातील समाज कंठाशी संगनमत करून मुस्लिम समाजातील युवकाविरुद्ध धार्मिक भावना दुखवली व गैरकायदेशीर मंडळी जमविण्यासंदर्भात खोटे गुन्हा दाखल केले. यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्या. या उलट मुस्लिम समाजातील युवकाविरुद्ध खोटे गुन्हा दाखल केले, तो गुन्हा मागे घ्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. या निवेदनावर मौलाना नईम रजा, मौलाना शाहनवाज रजा, मौलाना शकील रजा, मौलाना अलीमुद्दीन रजवी, मौलाना अब्दुल मुबीन रजा, मौलाना मोहम्मद इलियास रजवी, मौलाना सादिक रजा, मौलाना रिजवान रजवी, मौलाना अब्दुल कदीर रजवी, मौलाना नूरुल हसन रजवी, ॲडव्होकेट अखिल अहमद, डॉक्टर बिलाल, वसीम देशमुख, मौलाना समीर, मौलाना ताहिर रजा, मौलाना आसिफ रजा, मौलाना जमीर रजा, इरफान पठाण इत्यादी या निवेदनावर स्वाक्षरी आहेत. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने हिंगोली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मोदे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
रसूलुल्लाह तहरीक के माध्यम से दिया गया है, सकल समाज हिंगोली की तरफ से दिया गया है. मेरी प्रशासन से गुजारिश है कि जिन लोगों पर खोटा गुना दाखिल किया गया है, उत्तर प्रदेश पुलिस ने जिन लोगों पर खोटा गुना दाखिल किया गया है, वो गुना पीछे ले और जो अधिकारी इसमें समझो शामिल है, जो खोटा गुना दाखिल करे जिन लोगों पर, और वो अधिकारियों पर कड़क से कड़क कार्रवाई की जाए. या रसूल अल्लाह तेरे नाम पर कभी जंग छिड़ी जाए, या रसूल अल्लाह तेरे नाम पर कभी जंग छिड़ी जाए, तो जैसा तो मुझ जैसा क्या कहते हैं, मुझ जैसा बुजदिल सबसे सामने रहेगा या रसूलुल्लाह, मुझ जैसा बुजदिल सबसे सामने रहेगा. लब्बैक या रसूल अल्लाह, लब्बैक या रसूल अल्लाह, लब्बैक या रसूल अल्लाह. I love Muhammad, I love Muhammad, I love Muhammad सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम.
हिंगोली एक तहरीक के थ्रू हम यहाँ पर जमा हुए हैं और ये हम तमाम ही मुस्लिम समाज की तरफ से यहाँ पर जमा हुए हैं. और दूसरी बात यह है कि हम जो आने का ख़ास मकसद हमारी है, I love Mohammad सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ताल्लुक से जो कानपुर के अंदर हादसात हुए उसके ऊपर हम सख्त मजम्मत करते हैं उसकी, क्योंकि आकाए करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ताज़ीम हमारे लिए ईमान की जान है. हम जान से ज़्यादा आकाए करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मोहब्बत करते हैं. अगर नाम आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ताल्लुक से अगर खुराफात डालने की कोशिश की जाएगी तो इसके ऊपर हम सख्त मजम्मत करेंगे और हम ये पूरी कौम हमारी पूरी सख्त मजम्मत करेंगे. तो आप हज़रात से आप लोगों के माध्यम से हमारी गुजारिश है कि जो लोग भी इसके ताल्लुक से ऐसा फसाद ख़राब करने की, माहौल को ख़राब करने की कोशिश की जा रही है, आप हज़रात आपके ज़रिए से हमारी प्रशासन से और हमारी प्रधानमंत्री से ये निवेदन है कि वो इसके ऊपर सख्त कार्रवाई की जाए, इसके ऊपर सख्त एक्शन लिया जाए.
आज सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत शासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे की वारंवार प्रेषित मोहम्मद पैगंबर जे आहेत यांच्याबद्दल कोणीतरी समाजकंटक आक्षेपार्ह वक्तव्य करतं, काहीतरी एक अनुचित असं लेख टाकतं किंवा फेसबुक सोशल माध्यमावर पोस्ट टाकतं. यामुळे होत असं आहे की दोन समाज, दोन धर्माची लोक समोरासमोर येत आहेत, समाजामध्ये विकोप वाढत आहे, धार्मिक तेढ वाढत आहे. आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून, या निवेदनाच्या माध्यमातून आमची प्रशासनाकडे ही मागणी आहे की अशा समाजकंटकावर कारवाई करा आणि समाजाचा आणि जे एकूण वातावरण आहे ते गढूळ होऊ नये, धर्माधर्मात तेढ निर्माण होऊ नये आणि समाज हा एकोप्याने राहावा. 18 पगड जातीचा आपला हा समाज आहे, छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे. पूर्ण भारतामध्ये 18 पगड जातीची लोकं राहतात. आपण सगळे एकमेकाच्या धर्माचा आदर करतो, सन्मान करतो. त्याही पद्धतीने या समाजकंटकांनी इस्लामच्या सुद्धा प्रेषित पैगंबरांचा आदर करावा. एक वेळ आदर नाही केला तर चालेल, पण कमीत कमी त्यांची विटंबना होऊ नये ही दक्षता घ्यावी आणि समाज निकोप राहावा ही आमची एक प्रांजळ भावना आहे. यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
एक अशा बोलतो खाली एक शेर.